नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास 2 पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, पुढील गोलातून वस्तूंच्या काळाच्या वर्गवारीचे 3 गट शोधा व ते संबंधित घटकांपुढे लिहा. अ आहे दगडाची हत्यारे टिंबटिंब युग. कोणतं युग? अश्म. आ तांब्याची हत्यारे व इतर वस्तू टिंबटिंब युग, ताम्रयुग. लोखंडाची हत्यारे व इतर वस्तू टिंबटिंब युग, लोहयुग. प्रश्न क्रमांक 2, पुढील घटक काळानुसार योग्य क्रमाने लिहा. उत्तर सोने, तांबे, लोखंड. आ आहे ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. उत्तर अश्मयुग, ताम्रयुग, लोहयुग. प्रश्न 3, पुढील घटनांचे परिणाम लिहा. अ प्रश्न, तांबे या धातूचा शोध. परिणाम, मानवाला हत्यारे व अवजारे बनवता येणे शक्य झाले. चाकाचा शोध, मातीची सुबक भांडी मोठ्या प्रमाणात तयार करता आली व व्यापार वाढला. लिपीचे ज्ञान, व्यापाऱ्याच्या आणि उत्पादनाच्या कायमस्वरूपी नोंदी ठेवणे शक्य होऊन प्रत्येक संस्कृतीची आपापली वेगळी लिपी तयार झाली. प्रश्न क्रमांक 4, टिपा लिहा. अप्रश्न, धातूचा वापर. उत्तर, मानवाने हत्यारांसाठी आणि अवजारांसाठी केलेल्या धातूंच्या वापरावरून ख्रिश्चन होमसेन या अभ्यासकाने कालखंडांची अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग अशी वर्गवारी केली. मानवाने सर्वप्रथम सोने या धातूचा दागिने बनवण्यासाठी वापर केला, परंतु सोने निसर्गतः अतिनरम असल्याने अवजारांसाठी त्याचा उपयोग होत नव्हता. त्यानंतर त्याला तांबे या धातूचा शोध लागला. या काळात मानवाने तांबे धातूच्या अवजारांसाठी उपयोग मोठ्या प्रमाणावर केल्याने त्या कालखंडाला ताम्रयुग असे म्हणतात. त्यानंतर मानव लोखंडाची हत्यारे वापरू लागल्याने त्या युगाला लोहयुग असे म्हणतात. आ प्रश्न, नागरी समाज व्यवस्था. उत्तर, नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर नागरी संस्कृतीचा पाया आधारलेला होता. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा व त्यावर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना नागरी संस्कृतीत महत्त्व प्राप्त झाले.
या समाजव्यवस्थेत नगरांमध्ये भव्य मंदिरे उभारली गेली. नगराच्या शासनव्यवस्थेचे अधिकारी मंदिर प्रमुखांच्या हाती एकवटले गेल्याने मंदिरांचे प्रमुख पद व राजपद ही एकाच व्यक्तीकडे गेली. जगातील प्राचीन नागरी संस्कृतीची ही सुरुवात होती.
Thanks for watching video. इयत्ता 5वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.